पंजाबमध्ये नुकतीच आरटीओ कार्यालयाला कुलूप ठोकून सर्व सेवा नागरिकांच्या दाराशी पोहोचवण्याची योजना सुरू झाली आहे. त्याबद्दल उद्घाटन प्रसंगी केजरीवाल यांनी माहिती दिली.
दोस्तों, 1947 में देश आज़ाद हुआ था। उस टाइम हमने सोचा था कि अंग्रेज़ चले जाएंगे और देश में लोग आज़ादी की सांस लेंगे, अब लोगों के काम होने लगेंगे। लेकिन एक तरफ अंग्रेज़ चले गए और देश के लोग अफसरशाही के गुलाम हो गए। पिछले 75 साल से ऐसा सिस्टम बन गया कि किसी भी सरकारी महकमे में कोई भी काम बिना रिश्वत दिए, बिना दलाली दिए, बिना चक्कर काटे एक भी काम नहीं होता। लोग परेशान हो जाते हैं और लोग एक तरह से सरकारी महकमों के गुलाम बन चुके हैं, तंग आ चुके हैं। जो काम 75 साल पहले हो जाना चाहिए था, आज वो काम पंजाब सरकार में शुरू किया जा रहा है। आज transport department में लोगों को अफसरशाही से मुक्ति मिलेगी। लोगों को अगर driving licence बनवाना था, पूरे देश में कहीं पूछ के देख लो, driving licence बिना दलाली के, बिना रिश्वतखोरी के अगर कहीं बन जाए, पूरे देश में कहीं नहीं बनता। पहली बार अब पंजाब के अंदर एक फोन कॉल करोगे, 1076 पे कॉल करो, आपके घर आके आपका driving licence, आपका फिटनेस, आपका आरसी, आपका परमिट आपके घर आके देके जाएंगे। इसी आज़ादी के लिए हम लोगों ने लड़ाई लड़ी थी। तो अक्सर हमने देखा है कि मुख्यमंत्री, मंत्री फीते काट के नए दफ्तरों का उद्घाटन करते हैं। मान साहब पहले मुख्यमंत्री हैं जो ताला लगा के किसी दफ्तर को बंद करके उद्घाटन कर।
महाराष्ट्रात अशी योजना कधी येईल ते माहीत नाही. मागील आठवड्यात जळगाव आरटीओ ड्रायव्हिंग टेस्ट सेंटरला भेट दिली असता अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. ड्रायव्हिंग टेस्टसाठी दोन वेगवेगळे ट्रॅक असून एक मातीयुक्त तर दुसरा कॉन्क्रीटयुक्त आहे. आश्चर्य म्हणजे टेस्ट घेणारे इन्स्पेक्टर स्वतःच ट्रक चालवत असताना सीट बेल्टचा वापर करताना दिसले नाहीत. अचानक ब्रेक लागू लागल्यावर इन्स्पेक्टर थेट स्टेअरिंगवर आपटत असल्याचेही प्रत्यक्ष पाहायला मिळाले. दुसरीकडे टेस्टसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी बसण्याची किंवा सावलीची कोणतीही सोय नव्हती. आरटीओ कार्यालयातील एजंटांची गर्दी ही नेहमीची समस्या, परंतु ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅकवर देखील एजंट बिना दिक्कत फिरताना दिसले. नागरिक खुलेआम नोटा मोजून एजंटांकडे देत असले तरी त्याबदल्यात कोणतीही पावती दिली जात नव्हती. या सर्व व्यवहारावर कोणतंही नियंत्रण नसल्याचं स्पष्टपणे जाणवतंय. याबाबत प्रश्न विचारल्यावर तेथील अधिकारी म्हणाले, आम्हाला माहिती नाही. एवढंच नव्हे तर शूटिंगची परवानगी आहे का असा प्रतिप्रश्न करत त्यांनी बॉम्बे हायकोर्टाच्या संबंधित आदेशही माहिती नसल्याचं स्वतः कबूल केलं.
कार ड्रायव्हिंग टेस्ट दरम्यान पत्रकार व्हिडिओ शूट करत असल्याचे पाहताच इन्स्पेक्टरांनी झटापट सीट बेल्ट लावले. त्याचवेळी टेस्टसाठी आणलेल्या अनेक कारचे आरसे तुटलेले असल्याचेही निदर्शनास आले. एकच हेल्मेट सर्व उमेदवारांना वापरायला देण्यात येत होतं आणि तेही आरटीओ विभागाकडूनच पुरवलेलं. कागदपत्रांच्या तपासातही अनेक संशयास्पद बाबी आढळल्या. काही कागदांवर लाल पेनाने गोल काढलेले तर काहींवर माहितीच नसलेली. लाल पेनने मार्किंग का, असा प्रश्न विचारल्यावर अधिकाऱ्यांचं उत्तर होतं, हे प्रकरण ड्रायव्हिंग स्कूलमार्फत आलेलं आहे. पंजाबसारख्या राज्यात प्रशासन नागरिकांच्या दाराशी सेवा देण्यासाठी पुढे जात असताना जळगाव आरटीओतील ही वास्तवस्थिती मात्र व्यवस्थेतील बेफिकिरी, अनियमितता आणि एजंटशाहीचे जिवंत उदाहरण असल्याचं चित्र डोळ्यासमोर आणतं.